कारण वारंवार आम्ही आयुक्तांकडे तीन वेळा मिटिंग घेतल्या आणि माझं लेटर तर नेहमीच जातात की पाण्याच्या समस्या सोडा पाण्याच्या समस्या पण त्या आमच्या काय पाण्याच्या समस्या सुटत नाही शेवटी आज कसं पाणी आम्हाला देत नाही सरकारने आम्हाला पाणी दिलेलं आहे ते पाणी चोरून अन्य ठिकाणी वळवत कोणाला वळवत तुम्ही शोध काढा आज इथे जे आंदोलन चालू आहे हे कल्याणपुरेचं हक्काच पाणी मिळावं यासाठी इथे आंदोलन चालू आहे आमच्या कार्यकर्त्यांचं आणि नगरसेवकांचा कारण वारंवार आम्ही आयुक्तांकडे तीन वेळा मिटिंग घेतल्या आणि माझं लेटर तर नेहमीच जातात की पाण्याच्या समस्या सोडावं पाण्याच्या समस्या पण त्या आमच्या काय पाण्याच्या समस्या सुटत नाही शेवटी आज हे यांना आंदोलनाचं हे पवित्र हातात घ्यावं लागलं त्याच्यामुळे खूप संतापलेले आहेत आणि आयुक्तांना हे आता मी फोन केले के की तुम्ही दोन या आमच्या भेटा जरा ते सांगतात की तुमच्या शिष्टमंडळाचे आमचं बोलणं झाले दीड वाजता आमच्याकडे येणार आहेत पण ते असं काय बोलणं करणार सर्व चार मी जे पाणी सोडायला कर्मचारी असतात किंवा जे पाणी देतात इकडे किती एम एल ते आम्हाला हे करत नाहीत ना त्यांच्यावर कारवाई करू द्या त्यांच्यावर ते एक महिन्यापासून पत्र व्यवहार केले वेळोवेळी जाऊन भेटलो सांगितलं कल्याणसाठी एम एल पाणी केलेली आहे तेवढं आम्हाला द्या साठ एम एल सुद्धा पाणी त्यानंतर सुद्धा काल आम्ही प्रस्ताव मांडला की साहेब जरा आमच्यावर तुम्ही करा आणि पाणी द्या तरी नाही आजही त्यांना निवेदन दिलं त्यांनी काल आम्हाला सांगितलं आम्ही आधी पाणी पुरवठा तुम्हाला कोणालाही काही केलेलं नाही आम्हाला पर्याय राहिला नाही सरकारने आम्हाला पाणी दिलंय का शंभर पाणी दिलंय कोण तर केडीएमसी अधिकारी पाणी चोरत त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागलं सरकारचे आमच्या हक्का देत ना ते केडीएमसी प्रशासन आम्हाला देत नाहीये हक्काचं पाणी आम्हाला देत नाही सरकारने आम्हाला पाणी दिलेलं आहे है। है पत्र जा, पत्र जा। पत्र जा ते पाणी चोरून अन्य ठिकाणी वळवतायत कोणाला वळवतायत तुम्ही शोध काढा तुम्ही शोध काढायचा एवढ्या लोकांना एवढ्या सगळी मगरुरी की आम्ही दीड दोन तासाभर बसतोय सांगितलं आम्ही पत्र द्या आम्हाला त्यांनी आम्हाला सांगताय पत्र द्या आम्हाला पत्र द्या पत्र द्या पत्र देत नाही तुम्ही लोक ही मगरुरी का झाली आहे अरे इथे इलेक्शन्स नाही म्हणून आमदार सगळ्या काय मागणी आम्हाला फक्त पाणी पाहिजे दोन तास आम्ही बसलो दोन तास जर गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना काय थोडी सुद्धा काही शरम फिरम नसेल तर मग त्याचा अर्थ काय पुन्हा बसणार आम्ही पुन्हा बसणार आता ते सांगतात आम्ही सुरळीत करू नाही सुरळीत केली तर पुढच्या आठवड्यात परत जिल्ह्याच्या वतीने बसणार आम्ही पण ह्यांना थोडी तरी जाणीव पाहिजे त्या गोष्टीची आणि कसं आहे दोषी अधिकाऱ्यांना जोपर्यंत निलंबित करत नाही ना तोपर्यंत हे पाण्याचा प्रश्न सुटणार